नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ हा झेंडू लागवडीविषयी आहे. पंढरपूर तालुक्यातील पळशी गावात राहणाऱ्या नितीन लोखंडे यांनी ड्रीम येलो या व्हरायटीच्या झेंडूची लागवड केली आणि या लागवडीतून तीन महिन्यात तीन लाखाचं उत्पन्न घेतले. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडून याविषयीची अधिक माहिती. झेंडू लागवडीविषयी बोलताना लोखंडे सांगतात की झेंडूच्या दोन ओळीमधील अंतर हे पाच फूट असून दोन रोपामधील अंतर हे सव्वा फूट एवढं आहे. झेंडू पिकावर साधारणतः कांडी करपा आणि अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. सध्या यांच्या प्लॉटवरती यापैकी कोणताही प्रादुर्भाव झालेला नाही. त्यांनी वेळच्या वेळी प्लॉटच्या आवश्यकतेनुसार यावरती औषध फवारणी केली असून त्यामुळे सध्या प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. लागवडीच्या काळामध्ये ड्रिंचिंगच्या माध्यमातून वेगवेगळे डोस यांनी झेंडूला दिले आहेत. ड्रीम येलोचं फूल हे आकारानं मोठं असून या फुलाची किपिंग क्वालिटी चांगली आहे. साधारणतः चार ते पाच दिवस हे फूल अगदी ताजं टवटवीत दिसतं. त्यामुळे या ड्रीम येलोला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. सध्या प्लॉटमध्ये ड्रीम येलो बरोबर त्यांनी आंतरपीक म्हणून घेवड्याचीही लागवड केली. तसेच या घेवडा पिकाचा कोणताही परिणाम या झेंडूवरती होत नसल्याचं ते सांगतात. लागवडीपासून साधारणतः पंचेचाळीस दिवसामध्ये ड्रीम येलोचा पहिला तोडा यांनी केला. सुरुवातीला झाडाच्या सशक्तीकरणासाठी झेंडूच्या कळ्या तोडून टाकल्यामुळं सध्या यामधून चांगलं उत्पादन निघत आहे. सध्या ते पंढरपूर मार्केटमध्ये या झेंडूची विक्री करत आहेत. आतापर्यंत त्यांना हायेस्ट साडेचारशे रुपये प्रति कॅरेट एवढा भाव मिळाला. तर शेतकरी बंधूंनो, ही ड्रीम येलो लागवडीविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.